नमस्कार, विचारधारा चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत माता सतीचे अंग पडल्यानंतर त्या ठिकाणी कोणती कोणती शक्तिपीठे तयार झाली आणि ती कुठे कुठे तयार झाली. तर पौराणिक कथांमध्ये असे सांगितले आहे की एकदा राजा दक्षने एका यज्ञाचे आयोजन केले आणि त्यासाठी त्यांची मुलगी सती आणि भगवान शिव यांना आमंत्रण दिले नाही. महादेव नको जाऊ म्हणत असतानाही माता सती यज्ञासाठी गेल्या. तिथे गेल्यानंतर त्यांच्या वडिलांनी म्हणजेच राजा दक्ष यांनी महादेवाचा खूप अपमान केला. हा अपमान माता सतींना सहन झाला नाही, म्हणून त्यांनी अग्निकुंडामध्ये उडी घेतली आणि आत्मदहन केलं. जेव्हा ही गोष्ट भगवान शिवजींना कळली तेव्हा ते खूप क्रोधित झाले. त्यांनी माता सतीचं शरीर उचललं आणि तांडव करायला सुरुवात केली. त्यामुळे सृष्टीमध्ये सर्वत्र हाहाकार झाला आणि हे थांबवण्यासाठी भगवान विष्णूंनी सुदर्शन चक्र चालवले व माता सतीच्या शरीराचे तुकडे केले. असं मानलं जातं की त्यांच्या शरीराचे तुकडे ज्या ज्या ठिकाणी पडले त्या त्या ठिकाणी शक्तिपीठांची स्थापना झाली. एक. देवी बाहुला. पश्चिम बंगालमध्ये वर्धमान जिल्ह्यामध्ये अजय नदीच्या काठी त्यांचा डावा हात पडला. त्या ठिकाणी देवी बाहुलाच्या रूपामध्ये त्यांची पूजा केली जाते. दोन. मंगलचंद्रिका. पश्चिम बंगालमध्येच वर्धमान जिल्ह्याच्या जवळच उज्जैनीमध्ये माता सतीचा उजवा हात पडला. त्या ठिकाणी मंगलचंद्रिका या नावाने माता सती विराजमान झाल्या. तीन. भ्रामरी देवी. धर्मग्रंथामध्ये पश्चिम बंगालमध्ये जलपाईगुडीमध्ये माता सतींचा डावा पाय पडला. त्या ठिकाणी ब्राह्मणी रूपामध्ये त्यांची पूजा केली जाते. चार. जुगाड्या. पश्चिम बंगालमध्ये वर्धमान जिल्ह्याजवळ माता सतींच्या उजव्या पायाचा अंगठा पडला. त्या ठिकाणी माता सती जुगाड्या रूपामध्ये विराजमान आहेत. पाच. मा कालिका. पश्चिम बंगालमध्ये कलकत्ता या ठिकाणी कालीघाटमध्ये कालीपीठ या ठिकाणी माता सतींचा डाव्या पायाचा अंगठा पडला. या ठिकाणी माता कालिका नावाने त्यांची पूजा केली जाते. सहा. महिषमर्दिनी. पश्चिम बंगालच्या बीरभूम जिल्ह्यामध्ये माता सतींचे भ्रूण पडले होते, म्हणून माता महिषमर्दिनी नावाने तिथे त्यांची पूजा केली जाते. सात. देवगर्भ. असे मानले जाते की पश्चिम बंगालमधील बीरभूम जिल्ह्यामध्ये माता सतींची अस्थिया पडल्या होत्या, म्हणून त्या ठिकाणी देवगर्भ या नावाने त्यांची पूजा केली जाते.
आठ. देवी कपालिनी. पश्चिम बंगालमध्ये पूर्व मेदिनीपूर जिल्ह्यात माता सतींची डावी टाच पडली होती. या ठिकाणी माता सतींच्या कपालिनी या रूपाची पूजा केली जाते. नऊ. फुल्लरा. पश्चिम बंगालमध्येच बिरभूम जिल्ह्यामध्ये माता सतींचे ओठ पडले होते. या स्थानावरती त्यांची स्थापना फुलरा या नावाने झाली. फुलरा नावाने त्यांची पूजा केली जाते. दहा. अवंती. माता सतींच्या ओठाचा वरचा भाग मध्य प्रदेशामध्ये पडला होता. त्या ठिकाणी त्यांची पूजा अवंती या नावाने केली जाते. अकरा. नंदिनी. पश्चिम बंगालच्या बिरभूम जिल्ह्यामध्ये माता सतींची नंदिनी या रूपामध्ये पूजा केली जाते. असं मानलं जातं की या ठिकाणी देवी सतींच्या गळ्यातील हार पडला होता. बारा. देवी कुमारी. पश्चिम बंगालमध्ये रत्नाकर नदीच्या जवळ माता सतींचा उजवा खांदा पडला होता. या ठिकाणी देवी कुमारी नावाने त्या प्रसिद्ध झाल्या. तेरा. देवी उमा. भारत नेपाळ बॉर्डरवर माता सती यांचा डावा खांदा पडला होता. त्या ठिकाणी देवी उमा या नावाने त्या विराजमान झाल्या. चौदा. कालिका देवी. असं मानलं जातं की पश्चिम बंगालमध्येच बिरभूम जिल्ह्यामध्ये माता सतीच्या पायाचं हाड पडलं होतं. या ठिकाणी त्यांना कालिका देवी नावाने त्यांची पूजा केली जाते. पंधरा. विमला देवी. बांगलादेशातील मुर्शिदाबाद जिल्ह्यामध्ये माता सतींच्या डोक्यातील मुकुट पडला होता. त्या ठिकाणी त्यांची पूजा विमला देवी नावाने केली जाते. सोळा. मा भवानी. बांगलादेशातील चित्तागाँग जिल्ह्यामध्ये चंद्रनाथ पर्वताच्या शिखरावर माता सतींचा उजवा हात पडला होता. त्या ठिकाणी माता सतींची मा भवानी या नावाने पूजा केली जाते. सतरा. सुनंदा. पुराणातील कथांच्या नुसार बांगलादेशातील शिकारपूर या ठिकाणी परिसरमध्ये माता सतींचे नाक पडले होते. या ठिकाणी माता सुनंदा या नावाने त्या विराजमान झाल्या. अठरा. देवी जयंती. बांगलादेशातील जयंती या परगणा या ठिकाणी माता सतींची डावी जांग पडली होती. या ठिकाणी देवींची जयंती या नावाने पूजा केली जाते. एकोणीस. महालक्ष्मी. पुराणातील कथांनुसार जेव्हा शिवजींनी माता सतीचे शरीर उचलले आणि घेऊन चालले तेव्हा बांगलादेशातील जैनपूर गावात त्यांचा गळ्याचा भाग पडला होता. त्या ठिकाणी त्यांची महालक्ष्मीच्या रूपामध्ये पूजा केली जाते. वीस. यशोरेश्वरी. असं मानलं जातं की बांगलादेशामध्ये खुलना जिल्ह्यात माता सतींचा हात आणि पाय पडला होता, म्हणून या ठिकाणी त्यांची यशोरेश्वरी नावाने पूजा केली जाते.
एकवीस. अर्पण. बांगलादेशातीलच भवानीपूर गावामध्ये माता सतींच्या डाव्या पायातील पैंजण पडले होते. त्या ठिकाणी त्यांची अर्पण या रूपामध्ये पूजा केली जाते. बावीस. इंद्राक्षी. श्रीलंकेमध्ये माता सीतेचे इंद्राक्षी रूप पूजले जाते, कारण असं मानतात की या ठिकाणी माता सीतेच्या उजव्या पायातील पैंजण पडले होते. तेवीस. माता ललिता. उत्तर प्रदेशातील इलाहाबादमध्ये प्रयाग संगम या ठिकाणी माता सतीचे हाताचे बोट पडले होते. या ठिकाणी त्यांची पूजा ललिता या रूपामध्ये केली जाते. चोवीस. मनकर्णी. उत्तर प्रदेशातील वाराणसीमध्ये माता सतींच्या कानातील मणी पडला होता, म्हणून त्या ठिकाणी विशालाक्षी या मनकर्णी नावाने त्यांची पूजा केली जाते. पंचवीस. देवी शिवानी. पौराणिक कथानुसार उत्तर प्रदेशातील चित्रकूट रामगिरीमध्ये माता सती यांचा उजवा वक्ष पडला होता. या ठिकाणी त्यांची देवी शिवानी नावाने पूजा केली जाते. सव्वीस. चुडामणी. उत्तर प्रदेशातील वृंदावनामध्ये माता सती यांचे केस चुडामणी या ठिकाणी पडले होते. तेथे माता सतींची पूजा उमा या रूपामध्ये केली जाते. सत्तावीस. श्रावणी. तमिळनाडूमधील भद्रकाली मंदिरामध्ये माता सती यांची पाठ पडली होती. तेथे त्यांना श्रावणी नावाने पूजले जाते. अठ्ठावीस. सावित्री. हरियाणामधील कुरुक्षेत्रमध्ये माता सतींची टाच पडली होती. या ठिकाणी माता सतींचे सावित्री हे रूप विद्यमान झाले. एकोणतीस. देवी गायत्री. राजस्थानमधील अजमेर या ठिकाणी गायत्री पर्वतावर माता सतींचे मनगट पडले होते. त्या ठिकाणी त्यांना गायत्री नावाने पूजले जाते. तीस. मा काली. मध्य प्रदेशमध्ये अमरकंटक या ठिकाणी माता सतींचा डावा नितंब पडला होता. या ठिकाणी त्यांना काली या रूपामध्ये पूजले जाते. एकतीस. देवी नर्मदा. मध्य प्रदेशातील अमरकंटकमध्ये नर्मदा नदीच्या तटावर मा सतींचा उजवा नितंब पडला होता. या ठिकाणी त्यांची नर्मदा नावाने पूजा केली जाते. बत्तीस. देवी नारायणी. पौराणिक कथानुसार तामिळनाडूमधील कन्याकुमारी तिरुअनंतपुरम मार्गावर त्यांची उजवी दाढ पडली होती. या ठिकाणी देवी नारायणी रूपामध्ये त्या विद्यमान आहेत. तेहतीस. वाराही. तमिळनाडूतील पंचसागरमध्ये माता सतींची खालची दाढ पडली होती. या ठिकाणी त्यांची वाराही नावाने पूजा केली जाते. चौतीस. श्री सुंदरी. असे म्हटले जाते की आंध्र प्रदेशातील कुर्नूल श्रीशैलममध्ये माता सतींचे उजव्या पायातील पैंजण पडले होते. त्या ठिकाणी त्यांना श्री सुंदरी नावाने पूजले जाते. पस्तीस. चंद्रभागा. भगवान महादेवाने माता सतींचे पार्थिव उचलले तेव्हा गुजरातमधील जुनागड जिल्ह्यातील सोमनाथ मंदिराजवळ माता सतींचे आमाशय पडले. या ठिकाणी त्यांची चंद्रभागा नावाने पूजा केली जाते.
छत्तीस. भ्रामरी देवी. पौराणिक कथांच्या नुसार महाराष्ट्रातील नाशिकमध्ये इंद्रायणी घाटावर माता सतींची हनवटी पडली होती. या ठिकाणी त्या माता भ्रमरी नावाने विद्यमान झाल्या. सदोतीस. राकिनी देवी. असे मानले जाते की आंध्र प्रदेशातील कोटिलिंगेश्वर मंदिरामध्ये माता सतींचा गाल पडला होता. त्या ठिकाणी मातेची पूजा राकिनी रूपामध्ये केली जाते. अडोतीस. देवी अंबी. राजस्थानमध्ये भरतपूरमध्ये सती मातेच्या डाव्या पायाचे बोट पडले होते. या ठिकाणी त्यांची आंबी नावाने पूजा केली जाते. एकोणचाळीस. महाशिरा. असं मानलं जातं की नेपाळमध्ये पशुपतीनाथ मंदिराजवळ विजयेश्वरी मंदिर या ठिकाणी माता सतीचे गुडघे पडले होते. या ठिकाणी त्यांची महाशिरा या रूपात पूजा केली जाते. चाळीस. गंडकी चंडी. नेपाळमधील पोखरामध्ये गंडकी नदीच्या काठावर मुक्तीनाथ मंदिर स्थापन केले आहे. असे मानले जाते की या ठिकाणी माता सतीचे मस्तक पडले होते. त्याची पूजा गंडकी चंडी या रूपात केली जाते. एक्केचाळीस. जय दुर्गा. कर्नाटकातील एका अज्ञात स्थानावर माता सतीचे दोन्ही कान पडले होते. या ठिकाणी जय दुर्गा नावाने त्यांची पूजा केली जाते. बेचाळीस. कोट्टरी. पाकिस्तानमध्ये बलुचिस्तान प्रांतात लारी तहसीलमध्ये हिंगलाज माताचे शक्तिपीठ स्थापित आहे. असं मानलं जातं की या ठिकाणी माता सतीच्या डोक्याचा वरचा भाग पडला होता. इथे कोट्टरी नावाने त्यांची पूजा केली जाते. त्रेचाळीस. महिषमर्दिनी. हिमाचल प्रदेशातील बिलासपूरमध्ये माता सतींचे नैनादेवी नावाचे मंदिर स्थापित आहे. असं मानलं जातं की या जागेवर माता सतींचे डोळे पडले होते. या ठिकाणी त्यांची महिषामर्दिनी रूपाने पूजा केली जाते. चव्वेचाळीस. देवी अंबिका. हिमाचल प्रदेशातील कांगडामध्ये स्थित असलेल्या ज्वालाजीमध्ये माता सतींची जीभ पडली होती. या ठिकाणी माता सतीचे अंबिकेच्या रूपामध्ये पूजन केले जाते. पंचेचाळीस. देवी महामाया. काश्मीरमध्ये पहलगाममध्ये अमरनाथ या ठिकाणी माता सतीच्या गळ्याचा भाग पडला होता. या ठिकाणी त्यांची देवी महामाया या रूपामध्ये पूजा केली जाते. शेहेचाळीस. त्रिपुर मालिनी. पंजाबमधील जालंधरमध्ये माता सतींचा उजवा वक्ष पडला होता. या ठिकाणी देवीची पूजा त्रिपुरा मालिनी या रूपामध्ये केली जाते. सत्तेचाळीस. माता अंबाजी. गुजरातमध्ये अंबाजी मंदिर स्थित आहे, ज्या ठिकाणी सती माताचं हृदय पडलं होतं. या स्थानावर माता सतींची अंबाजी नावाने पूजा केली जाते. अठ्ठेचाळीस. मा दाक्षायणी. असं मानलं जातं की तिब्बतच्या जवळ कैलास पर्वत मानसरोवरावर माता सतींचा उजवा हात पडला होता. याच स्थळावर माता सतींची पूजा दाक्षायणी रूपामध्ये केली जाते.
एकोणपन्नास. देवी विमला. उडीसामध्ये भुवनेश्वरमध्ये माता सतींची नाभी पडली होती. या ठिकाणी माता सतींची पूजा विमला या रूपामध्ये केली जाते. पन्नास. त्रिपुरसुंदरी. पौराणिक कथांच्यानुसार त्रिपुरामध्ये माता भडी पर्वत शिखरावर उदयपूरमध्ये माता सतींचा उजवा पाय पडला होता. या ठिकाणी त्या त्रिपुरसुंदरी या नावाने प्रसिद्ध झाल्या. एकावन्न. कामाख्या देवी. असं म्हणतात की आसाममधील गुवाहाटीतील कामगिरीमध्ये माता सतींची योनी पडली होती. या ठिकाणी कामाख्या मंदिर स्थापित आहे. तेथे त्यांची कामाख्या देवी या रूपामध्ये पूजा केली जाते. अशा प्रकारे विविध ठिकाणी माता सतींची पूजा वेगवेगळ्या रूपांमध्ये केली जाते. यांपैकी तुम्हाला कोणकोणती शक्तिपीठे माहिती होती ती कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.